नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण स्वच्छतेवरती सुंदर असे 10 मराठी घोषवाक्य बघणार आहोत. ही घोषवाक्ये अतिशय सुंदर, सोपी व आकर्षक आहेत. तर चला मग सुरुवात करूयात. पहिलं घोषवाक्य आहे, स्वच्छतेचे मंत्र ध्यानी धरा, स्वच्छतेचे मंत्र ध्यानी धरा, आरोग्य आपले निरोगी करा. दुसरं घोषवाक्य आहे, घरोघरी स्वच्छतेचा नारा, घरोघरी स्वच्छतेचा नारा, निरोगी सुंदर होईल गाव सारा. तिसरं घोषवाक्य आहे, स्वच्छतेविषयीची प्रत्येक कृती, स्वच्छतेविषयीची प्रत्येक कृती देईल आरोग्याला गती. चौथं घोषवाक्य आहे, स्वच्छ घर स्वच्छ अंगण, स्वच्छ घर स्वच्छ अंगण, सुंदर होईल लहान मुलांचे बालपण. पाचवं घोषवाक्य आहे, चला देशात आणूया स्वच्छतेची क्रांती, चला देशात आणूया स्वच्छतेची क्रांती, तेव्हाच मिळेल सुख समृद्धी आणि मन शांती. सहावं घोषवाक्य आहे, स्वच्छतेच्या नियमांचे करूया पालन, स्वच्छतेच्या नियमांचे करूया पालन, चला स्वच्छ करूया घर अंगण. सातवं घोषवाक्य आहे, चला हातात हात मिळवूया, चला हातात हात मिळवूया, दुर्गंधीला भारत देशातून बाहेर पळवूया. आठवं घोषवाक्य आहे, हातात झाडूचे शस्त्र धरा, हातात झाडूचे शस्त्र धरा, आपला परिसर आपले गाव स्वच्छ करा. नववं घोषवाक्य आहे, चला सर्वजण एकत्र येऊया, चला सर्वजण एकत्र येऊया, हा सगळा परिसर स्वच्छ करूया. आणि शेवटचं म्हणजेच दहावं घोषवाक्य आहे, सुंदर पहाट आणूया, सुंदर पहाट आणूया, भारत देशाला स्वच्छ बनवूया. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला ही घोषवाक्ये आवडली असतील तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.